नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये 20 जून 2025ला नेमका पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा राहणार आहे याची संपूर्ण सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. गेल्या 48 तासांपासून अनेक भागांमध्ये पावसाचे जे आहे अतिशय जोर वाढलेला आहे. तर गेल्या काही 24 तासांपासून जे आहे राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची सततधार ही सुरू आहे. आज देखील पावसाचा प्रभाव हा समान असणार आहे, म्हणजेच की पावसाची जी तीव्रता आहे ती जशाला तशी आज देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. आज जे आहे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, त्यानंतर मध्य महाराष्ट्र, त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग यांना जो आहे ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी जाहीर आहे. तसेच विदर्भातील काही भाग व उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग, पश्चिमेकडील भाग या भागांना जो आहे त्या ठिकाणी येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच मराठवाड्यामधील काही भागांमध्ये सुद्धा पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळेल. तर आज जे आहे 20 जून 2025 रोजी अनेक भागांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये अतिशय जोरदार त्या ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो मेघगर्जनेसह बरसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका कशा प्रकारचा पाऊस राहील, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल याची संपूर्ण सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहे. ही जी अपडेट आहे ही आपण IMDच्या म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या अपडेटनुसार या ठिकाणी सांगत आहे. तसेच सॅटेलाईट इमेजेसचे जे ग्राफ होते त्या ग्राफद्वारे सुद्धा आपण ह्या ठिकाणी ही अपडेट देत आहोत. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला जो नवीन हवामान अंदाज आहे तो सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज 20 जून 2025 रोजी अनेक भागांमध्ये पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसर या भागामध्ये पावसाची सततधार ही सुरूच असणार आहे. या भागामध्ये सकाळपासनं पावसाची तीव्रता असणार आहे. जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर त्यामध्ये विदर्भाचा विचार करता विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील. तसेच दुपारी 2 ते 3 वाजल्याच्या दरम्यान मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. तसेच सायंकाळी सुद्धा 6-7 वाजल्याच्या दरम्यान आणि रात्री मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता या भागामध्ये असेल. पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती त्या ठिकाणी असणार आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. सकाळपासूनच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. काही भागांमध्ये सकाळपासूनच रिमझिम पावसाला सुरुवात देखील झालेली असेल आणि येत्या काही तासांमध्येच अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी दुपारच्या वेळेस 2-3 वाजल्याच्या दरम्यान बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच सायंकाळी आणि रात्रीसुद्धा पावसाची मध्यम स्वरूपाची सक्रियता त्या ठिकाणी असेल असे संकेत देण्यात आलेले आहेत. त्यानंतर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा परिसरामध्ये पावसाची मोठी सक्रियता नाही, मात्र काही भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा सक्रिय राहील. मोठी पावसाची सक्रियता जास्त प्रमाणात वर्तवण्यात येत नाही. त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील समान परिस्थिती. मोठी पावसाची सक्रियता नाही आहे, मात्र काहीशा भागांमध्ये जो आहे मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसेल आणि ढगाळ वातावरणाचा परिणाम हा असेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये मात्र सकाळपासनं काही भागांमध्ये आपल्याला पावसाची त्या ठिकाणी सक्रियता बघायला मिळणार आहे. तर काही भागांमध्ये जे आहे येत्या 4 ते 5 तासांमध्येच अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारच्या पावसाला सुरुवात होताना दिसून येईल. तसेच रात्रीच्या वेळेस 9-10च्या दरम्यानसुद्धा रात्री 9-10 वाजल्यानंतरसुद्धा पावसाची सततधार ही रात्रभरसुद्धा सुरू राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसराला ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी जाहीर आहे. दिवसभर पावसाची सक्रियता असेल. दिवसभर जो आहे ढगाळ वातावरणाचा काळोख या ठिकाणी असेल. ढगांची उंची कमी असल्यामुळं पावसाचा जोर हा अतिशय तीव्र अशा प्रकारचा राहणार आहे आणि दिवसभर ही पावसाची सततधार आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना जो आहे भागांना त्या ठिकाणी सतर्कतेचा इशारासुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगरच्या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच अनेक भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली असेल. पावसाची सततधार ही सुरू असेल. तर काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय राहील व येत्या 3 ते 4 तासांमध्ये परत एकदा पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. यामध्ये जे आहे काही भागांमध्ये 3 ते 4 वाजल्यापासून अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाचा जोर त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यानंतरचा जो परिसर आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम बघायला मिळणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची सततधार ही सुरूच असेल. अनेक भागांमध्ये जे आहे मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. तसेच दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम हा राहील. उत्तर महाराष्ट्रातील पश्चिमेकडील जो भाग आहे नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही मोठ्या प्रमाणावर असेल. अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो या भागामध्ये बरसणार आहे. सकाळपासूनच काही भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली असेल तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी 3 ते 4 वाजल्यापासून मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल. तर काही भागांमध्ये सायंकाळी 6-7 वाजल्याच्या दरम्यान मोठ्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग, त्यामध्ये आपल्याला नंदुरबार, धुळे, त्यानंतर भुसावळ, जळगाव, खानदेश या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती सायंकाळी 6 ते 7 वाजल्याच्या दरम्यान मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम हा कायम असेल. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 20 जून 2025ची ही पावसाची अपडेट असणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आहे अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो आजच्या तारखेमध्ये आपल्याला बघायला मिळेल. पावसाची सततधार ही सुरूच राहणार आहे. तर हीच होती आपली आजची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.